बाई मी नव्हते भानात, अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन काळूबाई गवार माझ्या
अशी मी इतकी जास्त झोपेत होते की मला घड्याळात किती वाजले हे लक्षातच आलं नाही. पिशव्या पूर्ण ओल्या झाल्यात आमच्या.
हे मला लाल बॅग ह्याच्यावर टाक ग, सगळे डबे आहेत, खाली नका ठेवू.
कपडे सगळे भिजले आता. बॅगा वेड्यासारख्या भिजल्यात. आता माहिती नाही आतल्या कपड्यांचं काय झालं असणार आहे.
Ganpati Bappa.
Hello guys and welcome back to my channel. My name is Anushree आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल then do like, share, subscribe to my channel. So आजचा vlog आपण पुन्हा नगरमधूनच चालू करतोय. सो परवा रात्री आम्ही इथे पोहोचलो. काल दिवसभर vlog करण्यासारखं फारसं काही झालं नाही, पण आजचा दिवस खूप जास्त एक्साइटिंग आहे. आज आम्ही संध्याकाळी travel करणार आहे नगरवरनं Nagpur ला. सो जवळजवळ बारा तेरा तासाचा हा प्रवास असणार आहे. सगळे एकत्र आम्ही एका बसमधून जाणार आहे. सो ते सगळं vlog करूया. आत्ता जवळजवळ साडेबारा वाजत आलेत. नाश्ता झाला आहे, आंघोळी झाली आहे. मी आज मस्त हेअर वॉश केला आहे कारण तिकडे गेल्यावरती प्रोग्राम आहे, सो छान दिसलं पाहिजे. परत आता मी खाली चालली आहे कपडे वाळत घालायला. सो अशी बरीच सगळी कामं आहेत आणि आजचा दिवस खूप एक्साइटिंग आणि असा गडबडीत जाणार आहे. सो सगळं vlog करूया. vlog शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुन्हा एकदा जर नवीन असाल then do subscribe my channel. चलो, पूर्णपणे विसरले होते मी vlog बनवते. <laughs> तर आत्ता मी जेवायला बसलो आहे. जेवता जेवता उठलं, म्हटलं पटकन व्हिडिओ काढावा. सो आम्ही जेवायला आज मस्तपैकी छोल्याची भाजी केली आहे. मी दाखवते काय बनवलं आहे.
ते
छोल्याची भाजी, कांद्याची पात, अजून काय आपल्याकडे भेंडी आहे, मी भेंडी नाही घेतली आहे.
जाऊ दे. मसाला कैरी.
मसाला कैरी आहे, ही जस्ट मी आत्ता संपवली.
पण केलंय आम्ही.
पण बनतंय आता, जेवण झाल्यावर पण
आमचे चेहरे अजिबात घेऊ नको, तेलाने माखलेले आहे.
<laughs> घेतले आता.
चला चला चला, बॅगा पण काळजी नक्की द्या.
मम्मी इकडे पन्ह बनवते. आज एकदम ताजं ताजं पन्ह बनवलंय मम्मीने.
पण ताजच बनवतात.
अगं ताजं म्हणजे आता जस्ट बनवलंय, असं गरम गरम होती असं मला म्हण.
झाडावरच्या कैऱ्या पडल्यात, ताज्या कैऱ्याचं पण आहे असं म्हणतात.
हां, ताज्या कैऱ्यांच्या पन्ह. जेवण झालं, आता मी मस्तपैकी पन्ह पिणार आहे.
कोण आलंय?
काका आले असतील.
अरे बापा, काय ते नको.
पन्ह
अरे मी आता नको.
नाही, छान झालं पन्ह, पिऊन घ्या. हां, व्हिडिओ.
असं चांगलं
मस्त झालंय, मस्त झालं, एक नंबर झालं. पण
गरम आहे पण.
अगं त्यांनी एक्सप्रेशन चुकीचं दिलं. नाही नाही, परत छान बोला त्याला, चांगलं बोला.
अहो ताजं दिले, ताजं. छान बोला, छान बोला, काहीतरी छान बोला तुम्ही पण.
बळजबरीचं छान.
छान बोला, छान बोला.
एकच नंबर छान झालंय. पुण्याला पण आपण प्यायला मिळत नाही असं नगरचं पण.
मी पण पिऊन बघते.
काय तिकडे गेल्याबरोबर आवरायला सुरुवात करू लागला.
मस्त आहे, पण ते ॲक्च्युली गरम गरम भरलेत ना ग्लास, थोडा बर्फ पाहिजे त्यात गार. बर्फ सध्या झालेला नाही आहे, पण टेस्टला एक नंबर झाला. बऱ्याच दिवसानंतर पन्ह पिते.
हा
आता आलोय आम्ही वरती. बॅगेची पॅकिंग करायची आहे, संध्याकाळी निघायचं आहे. सो सगळं जे काही तिकडे न्यायचं आहे, चांगले ड्रेस, गाडीत कुठला घालायचा आहे, हे सगळी तयारी करायची आहे. रात्री बऱ्याच तासाचा प्रवास आहे, जसं मी मगाशी सांगितलं. सो त्या अकॉर्डिंग सगळी पॅकिंग झाली पाहिजे. तर आता तीच गडबड चालू आहे. मम्मी इथे पॅकिंग करते. इकडे चालली आहे मम्मीची, इकडे मी करायला घेणार आहे आता माझी. सो चला करूया.
जास्त उभं पडलं. जा ना, आण ना प्लीज प्लीज.
थोडक्यात फोन वाचलाय माझा. फोन तिकडे उभा केला होता ट्रायपॉडवरती आणि ते जे आहे ते जोरात खाली पडलं. एवढ्याशा ह्याच्यावरून माझा फोन वाचला आत्ता, नाही तर पूर्ण तु तुकडे तुकडे झाले असते स्क्रीनचे. सगळी पॅकिंग झाली आहे. हे आता ह्या तीन बॅगा आम्ही सोबत कॅरी करणार आहे. ही डिम्पीची, माझी, ही मम्मीची, आरवची. आणि ह्याच्यात आम्ही थोडेसे गरम कपडे घेतले आहेत इन केस रात्री थंडी वाजली तर गाडीत घालायला. हा ड्रेस मी जाताना घालणार आहे, सो मी हा वरती ठेवला आहे. ही एक हँडबॅग कॅरी करणार आहे सोबत आणि बाकी हे सगळं सामान इथेच राहायचं. आता मी डिम्पीला हेल्प करते. ही जरा इस्त्री करायची ह्या सगळ्या कपड्यांना. एक मामींचा ड्रेस आहे, एक डिम्पीचा ड्रेस आहे. मामींची पण तयारी चालली आहे तिकडे. मामी <laughs> चालू आहे. चला आता इस्त्री करायला हिला हेल्प करू, नाहीतर हा माझा ड्रेस आहे जो ही घालते, जाळून ठेवेल. त्याच्यामुळे मला रिस्पॉन्सिबिलिटी घेतलीच पाहिजे त्याची. इकडे यांचा गोंधळ चालला, लावला स्पीकर. श्रेयस त्याचा हॉट व्हील्स कलेक्शन दाखवतोय, दाखव.
सगळ्यात ओल्ड गाडी आहे माझी, टू थाउजंड एटीनची आहे ती. मी काहीतरी फाय हंड्रेडला घेतली होती, ट्रक सोबत यायची.
जोरात जोरात बोल.
त्या गाडीची प्राइस आता काहीतरी टू थाउजंड काहीतरी गेलेली.
ओ ई, हे किती छान आहे.
हा, ही वोल्स वॅगनची काय माहित बज आहे, I think so. हा बज आहे ही वोल्स वॅगनची. ती मी वन एट्टीला घेतली होती आणि तिची अप्रॉक्सिमेट प्राइस आता गेली असं ना वन थाउजंडच्या वर गेलेली ती. मी मागच्या सर्च केलं आता विसरलोय.
हो का?
आणि ही मी मध्ये घेतली होती, वन सेवन्टीला घेतली होती. हिची प्राइस नाही सांगितली, माहितीच नाही, म्हणजे नाहीच ही गाडी मार्केटमध्ये. आता जे घेणार आहेत ते घेतील की ती ब्ल्यूवाली थ्री हंड्रेडच्या वर नाही जाणार.
हम्म. ती ब्लू वाली मस्त आहे, ती दाखव बघू.
A few moments later.
घर भरलंय, सगळे पाहुणे आले. मी आधी किचनमध्ये दाखवते काय चाललंय. इकडे सगळे आहेत किचनमध्ये, अर्धे सगळे जिन्यात बसले आहेत, बाकी सगळे काका वगैरे बाहेर टीव्ही बघतायत. इकडे ह्यांचं काहीतरी मसाले भाताची तयारी चालू आहे. अगं पण खराबच नाही.
वाले आली.
चांगला बोले प्यायला ये म्हणलं बाय.
समझने वाले को इशारा काफी.
चांगला बोले.
ए, गाडी कधी येणार आहे?
सात वाजता.
आवाज कुणाचा आला?
पशु दादा आहे हे काय इकडे बसलाय?
पशु कुठे?
आम्ही सगळे माझी बसलाय.
इथं
अवतार बघू ना तुझं, दाखव. पार्लर मध्ये जाऊन आलास का?
जाऊन आलो.
केलं का सगळं?
नॉर्मलच केलं का, जास्त नाही काय केलं.
काय काय केलंस नवरदेव?
ब्लीच केलं फक्त, ब्लीच. अगं लय स्किन येऊ राहिली, अं, काय म्हणतात त्याला, लाल होती सगळी. जाऊ दे पहिला.
मला कारण सांग आधी.
आले सगळेजण? नाही आले सगळेजण.
हा.
अगं मी इथे आहे.
तू आली
काय नाही, ये रस्ता आहे.
ई काय लावलं ह्याच्यावर?
रस पेले म्हणलं माय.
त्याचा आवाज कमी आहे रे. झुंबर मध्ये एक ब्लूटूथ आहे, त्याच्यात लोकं गाणी लावतात. चला चला. कुठून आणलंय अंडा गोळा करून? चालवलाय हा स्पीकर इकडच्या रूम मध्ये.
डान्स करायला
आई ग बघा
आता आम्ही नाचणार आहे.
काय आता तुझं? कुठे गेले?
गुड्डीचा व्हिडिओ घे.
घेतला मी, म्हणलं सहा वाजता ब्रश चाललाय.
One hour later.
हे वर ठेवून दे सगळं ना, मागच्या इथंच वरच ठेवायचं सगळं पशुचं सामान आहे तुझं.
कुठे ठेवू? हा अजून
हा, हे घे. तुझ्या हातात काय तू घे हे वर, हे फ्रुट्स वगैरे ते.
हा दे इकडे. फ्रुट्स आहेत ना, फ्रुट्स या बाजूला ठेव. हे हे काढून घे. हे काय आहे ह्याच्यात?
हे घे, हे आहे ना, हे सगळं ते
अगं हे हे कुठे ठेवू? हे खाऊचं सामान आहे.
ते माझ्याकडे दे.
ते राहू दे वरच.
नको.
हे घे.
अगं दे ना ग.
थांब ए, थांब दोन मिनिटं.
कुठे ठेवू? म्हणजे अरे सरक.
दीदी, एकच लाईन भरू फक्त या सगळ्या सामान.
हा आता इथेपर्यंत भरलंय, मग आता इथं करते ना.
बर, हे पुढचे इकडे कुठले द्रोण द्रोण का
हे कपडे आहेत ना, ह्यात काय आहे?
ते उघडलं जातंय बघ ना दार, ते दार उघडलं जातंय बघ.
काय ते? हे त्यांनी सामान वगैरे सरकवलं असेल तर बाहेर नको पडायला.
मम्मी ते मम्मी ते दार उघड ना.
मम्मा हे दार उघडते का बघ ना.
नाही उघडत ते, असं नाही, असं नाही.
थांब थांब थांब, तिथे बाजूला आहे, बाहेर.
जाऊ दे जाऊ दे, सामान वगैरे असेल तर प्रॉब्लेम आहे.
थांब थांब, मी करतो, मला येतं.
हे आहे का? हे आहे का फक्त?
ये बर कर बर.
हा
आता आमच्या स्कूलच्या बसचं तसं ते.
हा
जमलं का? हा द्या.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. चला
जाऊ दे त्याला त्याला त्या-
माझं सीट राहू दे चांगलं. माझं सीट.
हे जार राहिले.
आ काहीतरी टोचलं मला पायाला.
बस ना बाई, लाजू नको, लाजू नको, बस.
गणपती बाप्पा
नवरीला घेऊन उद्याच या.
धन संपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काणी कुंडल मोती हार दिव्याला पाहून नमस्कार.
नित्यम आयुष कामार्थ सिद्ध है.
आयुष्य कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडं च एकदंत तृतीयकं तृतीय कृष्ण पिंगाक्ष गज अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
बरोबर आहे, सवय नाही अजून, परत सगळं सकाळपासून करायचं. जाऊ दे.
A few moments later.
वाजले की बारा. ए, ओढणी ओढणी, ओढणी, ओढणी. धरा, धरा. शेअर करा.
अरे उद्या करू आपण तिथं कार्यक्रम.
काय काय? थांबा, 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 थांबा. ए, थांबा, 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 थांबा. वन, टू, थांबा. अजून माझ
चैत्र पुनवेची रात आज आली वरात, धड धड काळजात माझ्या माईना. कुठं कसं जीव झालं येडा पिस, त्याच नाही भरवसा तोल राहीना. राखली मी भरची तुमच्या जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगीरायाची बोली मी झाले. राया सोडा आता तरी कर येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी सजना. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. मला जाऊ द्या ना घरी, वाजले की बारा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. तिला जोडीनं मुंबईला फिरवा, मुंबईला मुंबईला फिरवा, त्याला जोडीनं मुंबईला फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. नाच नाही, नाच ना, नाच नाही.
A few moments later.
भरपूर डान्स केल्यानंतर आता टाइम आहे मेहंदी काढायचा. सो मी मागे आली आहे, पशुदाच्या हातात छोटीशी मेहंदी काढायची आहे. अजून डिझाईन वगैरे काही फायनल नाही आहे, पण आपण मेहंदी काढायला चालू करूया. पशुदाला दाखव.
माझा काढ रे.
ए थांबायला थोडं आधी आयडिया दे तुला कशी काढायची. तर आधी
काय नाव त्या पोरीचं?
प्रतीक्षा.
हो का?
असं नको.
लय प्रतीक्षा करायला लावली मला.
फक्त पी टाका असं. हा, बाकी ते थांब पहिले मग सुवास.
आम्ही एका पेट्रोल पंपवरती थांबलोय. इथून संभाजीनगर फक्त वीस किलोमीटर आहे. थोडासा हॉल्ट घेतला कारण एकदा पुन्हा परत हायवेला लागल्यावरती थांबता येणार नाहीये. आत्ता टेन ट्वेंटी झालेत. I don't know दिसतोय की नाही. सो थोडासा हॉल्ट घेतला तर मी विचार केला आता गाडी थांबले तोपर्यंत पटकन मेहंदी काढून घ्यावी, कारण मेहंदी काढतानाच अचानक गाडी थांबली. आज जाऊया आणि पटकन मेहंदी काढूया. घेते घेते सगळ्यांना घेते. चला. आता निघायचंय. हॅलो, सो आत्ता आम्ही एक हॉल्ट घेतलाय. एक वाजत आलेत जवळजवळ. आणि कुठे बघायचंय?
मला रस्ता बघायचा चल.
थांब, जाऊ नको एकटा, थांब जरा, घेऊन जाऊ कोणाला तरी. आत्ता आम्ही समृद्धी महामार्गावरून आलो इकडे. तर आम्ही कदाचित बुलढाणा जिल्ह्यात मांडवली असं कुठेतरी आहोत. पेट्रोल पंपावरती थांबलोय. थोडासा हॉल्ट घेतला पाच दहा मिनटं. ड्रायव्हर काकांनी थोडा चहा वगैरे घ्यायचा होता, फ्रेश व्हायचं होतं. सगळे थांबले तिकडे, चहा घेत आहेत मागच्या बाजूला. आपण त्यांच्याशी बोलूच. पण एक्झॅक्ट लोकेशन मला समजत नाही नक्की काय आहे, पण इकडे तिकडे वाचून आणि गुगलवरती बघितल्यावरती हे लक्षात आलं की हा बुलढाणा जिल्हा आहे. आणि ड्रायव्हर काका पण असंच काहीतरी सांगत होते. पण येताना रस्ते इतके सुंदर आणि स्वच्छ. I guess तो समृद्धी महामार्गच होता. सो ठीक आहे, अजून प्रवास भरपूर व्हायचा, अख्खी रात्र जायची आहे. काय झालं?
बिस्किट घ्यायचं
काय बिस्किट? चहा घेतोयस तू?
नुसतं बरोबर घ्यायचं मला क्रीम बिस्किट.
घे. एक्झॅक्टली लोकेशन मला सांगता येत नव्हतं, तर आपल्याला काका सांगतील की आपण कुठल्या रूटनी आलो होतो.
आपण औरंगाबाद जालना मार्गे आणि नंतर समृद्धी मार्गाला अटॅच झालो.
हां,
तिथून बुलढाणा जिल्ह्यात पोचलो आपण मांडवली गावात.
अच्छा, ठीक आहे.
आता इथं चहा चालू आहे, ब्रेक घेतलेला आहे,
आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया परत.
सुरू कर.
चला, इकडे सगळे बसलेत, चहा नाश्ता चाललाय.
नक्की एक दिवशी युट्यूबवर होशील चांगले तू.
<laughs>
आणि दोन वाजता एफर्ट घेशील तू.
कुठे आहे? संपलाय का? बॉक्स हा मोकळा आहे रे दादा. संपले मग दुसरे खाली नाहीये. अच्छा, कुल कुल्फी कितीला आहे? द्या एक मग. हे घ्या.
तुम्ही जाऊन आले, गेल्याच नव्हते का?
मला मागं येता नाही येत म्हणून
पाणी येते, थोडं पाणी प्यायला. पाण्याची बॉटल दे तिथे.
तुझ्याकडे दिलती ना कोणी. पिशव्या पूर्ण ओल्या झाल्यात आमच्या.
ए बाळा, लाल बॅग ह्याच्यावर टाक ग. सगळे डबे आहेत, खाली नका ठेवू.
कपडे सगळे भिजले आता.
डबे आहेत त्याच्या, डबे आहेत प्लास्टिक, कडक तुटतील कानातले, गळ्यातलं, बांगड्या बिंगड्या आहेत. वर टाक, हा वर टाक, त्याच्यामुळे खाली नका ठेवू.
वर कुठे टाकते आता?
हा तशावर ठेव.
अरे लाल बॅगेवर ठेव असं म्हणताय ते. खूप जोरात पाऊस आलाय. आमच्या बॅगा वर वर होत्या गाडीवर, सगळ्या बॅगा भिजल्यात, सगळे कपडे ओले आले. मग नाही आता आपल्याला काय घालायला.
या कपड्यांवरती एंगेजमेंट करायची.
याच्यावरतीच एंगेजमेंट होईल अंगातल्या कपड्यांवरती.
तुझी तरी बरं आहेत, मी कशा विचार करू.
तू कसं काय कुठं राहिली गाडी?
नाही यार, आता ना खिडकीत जाऊन देणार आहे.
आता वन फॉर्टी टू झालेत.
काय काय खिडकीत मग बस ना तिकडं.
खिडकीत जायचंय मला.
ज्योती तू या बाजूला, तिथे अटकेल, तिकडे जाऊ दे.
सगळे झोपले होते. <laughs>
नको, दीदीला इकडे होते, मला तिकडे जाऊ दे.
ए मी माझी इथे चांगली बसली आहे ना एकटी.
आहे ना खिडकी तिथं, जा की.
अरे पण मम्मी काय प्रॉब्लेम आहे अगं?
तिथं जा ना, खिडकी खिडकी आहे.
मी सगळीकडे इथून तिथून मागं पण गेलो, खिडकीत नाही बसलो.
पण हा माझ्याच का मागं लागलाय?
आता इथं बसलो.
आणि तिथे ते ना खिडकी, असं नाही ना की खिडकी उघड जा ना पलीकडं,
जाऊ दे बाबा, एवढ्या रात्री पण याला भांडायला सुरू.
पण तिकडचं सीन नाही बघायचं, बसायचंय.
असं काही नाही. ज्योती
मम्मी ऐक ना.
एसी बंद केला ना कोण एसी कमी करा म्हणून.
वन फॉर्टी टू झाले, बाहेर वेड्यासारखा पाऊस होतोय. अशी मी इतकी जास्त झोपेत होते की मला घड्याळात किती वाजले हे लक्षातच आलं नाही. थ्री फॉर्टी सिक्स झालेत आत्ता. जस्ट आम्ही अ, मागे बॅगा काढल्या, अनलोड केल्या, वरतून सगळ्या आतमध्ये घेतल्या आणि एका पेट्रोल पंपावर येऊन थांबलो. बॅगा वेड्यासारख्या भिजल्यात. आता माहिती नाही आतल्या कपड्यांचं काय झालं असणार आहे. दोन मिनटं इथे थांबलोय सगळे.
एकशे दोन किलोमीटर Nagpur राहिलेलं आहे.
अजून एकशे दोन किलोमीटर
या ठिकाणाहून
आले जवळ नाही का आता?
राहिलंय, पण तिथून पण पुढे आहे.
म्हणजे टोटल
तिथून पुढे नव्वद किलोमीटर आहे.
हम्म.
म्हणजे टोटल आता दोनशे राहिले. नव्वद आहे का एकशे वीस आहे Nagpur पासून?
काका एकशे वीस म्हणत होते मला.
हा, Nagpur पासून एकवीसशे एकशे वीस आहे. हा,
रस्त्यात भरपूर पाऊस लागला, त्याच्यामुळे गाडीवर ठेवलेल्या बॅगा खाली काढावं लागल्या, त्या पूर्णपणे भिजल्या.
सेल्फी सगळं
आणि आता आम्ही सगळं
आणि आता आम्ही पेट्रोल पंपावर थांबलेलो आहोत डिझेल भरण्यासाठी. आणि डिझेल भरल्यानंतर ताबडतोब निघणार आहे.
बॅगा खाली काढल्या.
अजून दीड अडीच तासाचा प्रवास आहे.
येस, हो ना.
पाऊस चालू आहे बरं का, बारीक बारीक आहे बघ. हम्म.
आणि बिलकुल एक्सपेक्टेड नव्हतं की पाऊस असेल. पूर्ण गरमीचं वातावरण होतं निघालो तेव्हा.
किती टक्के तुला नको लावू.
हॅलो, सो आत्ता वाजलेत सकाळचे सात आणि आम्ही फायनली पोहोचलो आहे. Nagpur मध्ये एक Nagbid नावाचं गाव आहे, तिथे हा कार्यक्रम होणार होता. तर फायनली आमची बारा तासाची hectic journey, road trip finally संपलेली आहे. पण आता पुन्हा रात्री हा बारा तासाचा प्रवास चालू करायचा आहे. जसं की मी vlog मला आठवतं आहे आठ सव्वा आठच्या आसपास चालू केला होता, म्हणजे आमचा प्रवास तिथून चालू झाला होता आणि आत्ता सात वाजलेत. सो खूप मोठा प्रवास झाला आहे आमचा. रोड ट्रिप आहे ही. बसनी आम्ही जे एवढं travel केलं आहे, मी ॲक्च्युली कधीच एवढं लाँग डिस्टन्स travel नाही केलं आहे आणि मला नाही वाटत आमच्यासोबत जितके कोणी आले तितक्या कोणी केलं असेल. सो हा vlog शेवटपर्यंत बघितल्यासाठी खूप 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 thank you. जर तुम्ही नवीन असाल then do subscribe to my channel आणि बस, that's it. Thank you. या व्हिडिओसाठी इतकंच. आपण भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye. Like, share, subscribe.